आई वडिलांनी मला संस्कृतचं ध्येय दिलं. वडिलांनी सांगितलं की डॉक्टर किंवा इंजिनियर होण्यापेक्षा, त्याचं कारण असं होतं की मी मेरिट आले होते दहावी बारावी दोन्ही, आणि गुणवत्ता यादीत आल्याच्या नंतर मला लातूरच्या दयानंद आणि शाहू या नामांकित दोन्ही महाविद्यालयांचे प्राचार्य ताबडतोब घरी आले होते आणि संपूर्ण एम डी पर्यंत तिचं M B B S M D होईपर्यंतचं शिक्षण आम्ही विनामूल्य करू, पण आमच्या कॉलेजला तिचा प्रवेश व्हावा या भावनेने ते आले होते. आणि आम्ही अतिशय अभिमानाने वडिलांनी सांगितलं की ती डॉक्टर होणार आहे म्हणे, पण भाषेची. आणि त्यावेळेला त्यांनी सांगितलं, परळी वैजनाथमधनं एकोणीसशे चौऱ्याण्णव साली पुण्याला फक्त संस्कृतचं बी ए करायला जाणारी एक वेडी मुलगी होते मी. कुठल्याही भाषेचा मला कधीच विरोध नाही आहे, एक भाषाप्रेमी म्हणून मी सगळ्या भाषांच्या प्रेमातच आहे. Most illogical language in the world is English and most logical language in the world is Sanskrit. आणि जगामधल्या चारशे दहा विद्यापीठांमध्ये संस्कृतचं अध्ययन, अध्यापन आणि संशोधन सुरू आहे. मनु ज्यांनी स्मृती लिहिली, जे जाळतात ते क्षत्रिय आहेत, ते ब्राह्मण नाहीत. अशा अनेक ग्रंथांचे शास्त्र शास्त्रांचे शास्त्रवेत्ते हे ब्राह्मण नाहीत, पण ते ब्राह्मण आहेत यतोही, कारण ब्रह्म जानाति इति ब्राह्मणः. जो ज्ञानी आहे, ज्याला ज्ञान समजतं, ज्याला ते गमक आहे, तो ब्राह्मण आहे. की आपण संस्कृत खूप सोपं आहे, फक्त गरज आहे ती तिच्या प्रेमात पडण्याची. मी तर आकंठ बुडाली आहे तिच्या प्रेमात. की असा निवांतपणा जो माहेरच्या ओसरीवरती असतो ना, तसा आज मला इथे जाणवतो. चित्ते प्रसन्ने भुवनम प्रसन्नम, चित्ते विषण्णे भुवनम विषण्णम. काय सुंदर सांगितलंय. ज्याचं चित्त प्रसन्न त्याला सगळं जग प्रसन्न दिसतं, ज्याचं चित्त खिन्न त्याला सगळं जग खिन्न दिसतं. म्हणून जो माणूस वयाच्या ऐंशीव्या वर्षी सुद्धा मोठ्या उत्साहाने काम करत असेल तर तो मला अठरा वर्षाच्या तरुणाला लाजवेल असंच वाटतं. संस्कृती आपण राखायला हवी आहे, म्हणून संस्कृत शिकायला हवंय. संस्कृती बघा काय आहे, संस्कृती म्हणजे ऋषी मुनियों के उच्च विचार, निज संस्कृती के है आधार. आपल्या संस्कृतीचे हे आधार म्हणजे ऋषीमुनींचे विचार आहेत आणि ते जोपर्यंत आपल्यापर्यंत आहेत ना आपल्याकडे, तोपर्यंत आपली संस्कृती आहे. मी आज सांगत होते की मी ज्या डोहाळ जेवणाला गेले, सगळ्या साऊथ इंडियन बायकांना आपली महाराष्ट्रीयन नऊवारी नेसवून आले. आपल्याला माहिती आहे ना काय, सारा अंधारच प्यावा ऐसी लागावी तहान, सारा अंधारच प्यावा ऐसी लागावी तहान, एका छोट्या ध्येयासाठी देता यावे पंचप्राण, एका छोट्या ध्येयासाठी देता यावे पंचप्राण.
त्यामुळे यदा वयं निश्चयं कुर्मः, अन्ये जनाः स्व स्वभावे स्वविचारे परिवर्तनं कुर्युः एव निश्चयेन. वयं न परिवर्तनं कुर्मः, अस्माकं भाषा अस्ति, मूलभाषा अस्ति, अस्माकं संस्काराः विद्यन्ते, अतः अस्माभिः अस्माकं संस्काराणां तत्र वहनं करणीयमेव. अस्माकं वस्त्रभूषा, वेशभूषा, आचाराः, विचाराः सर्वत्र प्रवर्धनीयाः एव. कि मरणोपांत जीने की है चाह तुझे, मरणोपांत जीने की है चाह तुझे, तो सुन बतलाती हूँ सीधी राह तुझे. लिख ऐसी कोई चीज दुनिया डोल उठे, या कर कुछ ऐसा काम जमाना बोल उठे, या कर कुछ ऐसा काम जमाना बोल उठे. अत्र महता प्रेम्णा अहम् आहूतास्मि, निमन्त्रणं सम्प्रा सम्प्राप्तं मत्कृते, तदर्थं पुनश्च एकवारं धन्यवादाः. पुनः पुनश्च मन्त्रालये आगमनं भवतु, स्वागतमस्ति. ये मन्त्रालयं द्रष्टुकामाः तेषामपि स्वागतमस्ति. आगच्छन्तु, तत्र भ्रमन्तु, तत्र छायाचित्राणि कुर्वन्तु, स्मृतयः च स्वीकृत्य हृदये भवन्तः सर्वे आगच्छन्तु. केवलं संस्कृतसम्भाषणस्य किं व्रतम् एव, अहं तु व्रतम् एव मन्ये संस्कृतभाषायाः प्रसारस्य. तादृशं व्रताचरणम् अस्माभिः करणीयं. मम या यत्किमपि मया उक्तं, यत्किमपि भाषितं, तत् यदि सम्यक् अस्ति चेत् स्वीकुर्वन्तु, यदि सम्यक् न भासते चेत् त्यजन्तु. न अस्तु, तर्हि हृदि एव अस्माकं तत् स्थापयन्तु इत्येव उक्त्वा विरमामि. धन्यवादाः.